सर्वांना नमस्कार. राम सिया की प्रेम कहाणी या story चे पाच एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता रामसुद्धा गडबडीतच कॉलेजवरून घरी आला आणि त्यानंसुद्धा अजिबात इकडे तिकडे न बघता सुलभाला म्हणाला, आई मी माझ्या रूममध्ये आहे, मला डिस्टर्ब करू नकोस. सुलभा म्हणाली, राम जेवायचं नाही का? राम तिला म्हणाला, आई तुला माझी शपथ आहे, पण तू पटकन एकटीने जेवून घ्यायचं आहेस, मला खूप महत्त्वाचं काम आहे. असं म्हणून त्यानं गडबडीत दरवाजा लावून घेतला. रामला अजिबात एक मिनिटसुद्धा वाया घालवायचा नव्हता आणि तोही झपाटल्यासारखा पहिलं प्रेम हे पुस्तक वाचत होता. आणि वाचत असताना त्याला हे आठवलं की ते सर म्हणाले होते, ज्या मुलीने हे पुस्तक नेलं होतं तीसुद्धा अशीच झपाटल्यासारखी वाचत होती. आणि इतकं काय आहे या पुस्तकात जे ती इतकी बेभान होऊन वाचत होती? खरं तर हे ऐकल्यापासूनच रामची खूप उत्सुकता वाढली होती ते पुस्तक वाचायची. आणि रामने प्रत्यक्षात ते पुस्तक वाचायला सुरुवात केली. आणि पुस्तकाचं एक एक पान वाचत जात असताना राम कधी त्यामध्ये बुडून गेला त्याचं त्यालाच कळलं नाही. खरंच खूप अप्रतिम होतं ते पुस्तक आणि त्यामध्ये केलेली प्रेमाची परिभाषा खूपच अलौकिक आणि असामान्य होती. शरीराच्या, वेळेच्या, काळाच्या मर पलीकडे आत्म्यानं आत्म्यावर केलेलं प्रेम हा या पुस्तकात वर्णन केलेला सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा होता. जे दोन जीव एकमेकांवर जीवापाड प्रेम करतात त्यांचं प्रेम अपूर्ण राहिलं तर ते प्रेम पूर्ण करण्यासाठी काळाला सुद्धा हरवून, नियतीला झुकवून पुन्हा जन्म घेतात. आणि सियाने अशाच खूप महत्त्वाच्या महत्त्वाच्या वाक्यांना अंडरलाईन केली होती आणि रामसुद्धा हातात पेन घेऊन त्याच वाक्यांना हायलाईट करत होता. सियानं जी जी वाक्य अधोरेखित केली होती ती ती वाक्य रामला आवडत होती. आत्म्याचं आत्म्यावर केलेलं प्रेम हे प्रेम हे कधीच संपत नसतं, ते सुप्तावस्थेत असतं, त्याला कशाचीच मर्यादा नसते. अतृप्त प्रेम या जन्मात अपूर्ण राहिलं तर पुढच्या जन्मात ते पूर्ण होतं, असं काहीसं सियानं हायलाईट केलं होतं. आणि आता रामसुद्धा त्या पुस्तकाशी समरस होऊन गेला. तहान भूक हरवून तो पुस्तक वाचत आणि त्या पुस्तकासोबतच सियाविषयीसुद्धा त्याच्या मनात उत्सुकता निर्माण झाली. तिची आणि रामची चॉईस आणि विचार खूप जुळतात असं त्याला वाटायला लागलं. संध्याकाळ झाली आणि सुलभा त्याला जेवणासाठी बोलवायला आली. त्यानं आतूनच सांगितलं, आई मी जेवेन नंतर, तू जेवण करून घे. आणि सुलभाला आजचं त्याचं वागणं काही समजतच नव्हतं. इतका कसा हा वाचन वेडा आहे असं तिला वाटलं. आणि रामने सुद्धा रात्रीच्या साडेबारा वाजता पुस्तकाचं शेवटचं पान उलटलं आणि त्याला त्यामध्ये ते स्केच दिसलं आणि त्याला फार नवल वाटलं. हे काय, हे अपूर्ण स्केच इथं कसं आलं?
नक्की कोणाचं आहे हे स्केच आणि कोणी काढलं आहे हे त्याला समजत नव्हतं. पण त्या स्केचच्या खाली ए लव ए असं नेहमीच सिया लिहायची. म्हणजे ज्या व्यक्तीने हे स्केच काढलं आहे त्या व्यक्तीचं नाव एवरून सुरू होतं की काय असं रामला वाटलं. आणि ती व्यक्ती ज्या व्यक्तीवर प्रेम करते तिचंही नाव एवरून सुरू होत असावं असंही त्याला वाटलं. आणि या स्केचमध्ये हे डोळे का नाहीत? डोळ्यांशिवाय ते चित्र खूप अपूर्ण वाटत होतं. आणि आता रामला त्या मिस्ट्री गर्लविषयी खूपच उत्सुकता वाटायला लागली होती. कोण आहे ही मुलगी जी इतकी रहस्यमय आहे? हिच्याशी एकदा भेटलंच पाहिजे असं त्याला वाटलं. पण नक्की जी माझ्या अगोदर पुस्तक घेऊन गेली ती तीच असेल की तिच्याही अगोदर बहुतेक अनेक जणांनी हे पुस्तक वाचलं आहे, त्यापैकी कोणी असेल का? आणि ती मुलगी आहे की मुलगा आहे हेही माहीत नाही. असं एक ना अनेक प्रश्न रामच्या डोक्यात आले. मग रामने त्या पुस्तकाचा एक राऊंड पूर्ण केला आणि पुन्हा त्याला आणखीन एकदा ते पुस्तक वाचावंसं वाटलं. मग रात्री तो खूप उशिरा झोपला आणि सकाळी उठून कॉलेजला गेला. आणि आता ओम तर खूपच एक्साइट होता कॉलेजला जाण्यासाठी, कारण आज अख्ख्या कॉलेजसमोर प्रिन्सिपल सर रामची फजिती करणार होते, कारण ओमनं प्लॅनच तसा केला होता रामला फसवण्याचा. मग राम कॉलेजमध्ये आला. रामला तर कसलीही कल्पना नव्हती की ओमनं काल काय कांड करून ठेवलं आहे, ते सुद्धा रामच्या नावाने. तो नेहमीप्रमाणे कॉलेजमध्ये आला. ओम मात्र मनामध्ये खूप पूर्ण प्लॅन करून आला होता. सकाळी सकाळीच प्रिन्सिपल सर स्टेजवर उभा होते आणि सगळे स्टुडंटसुद्धा ग्राउंडवर उभा होते. प्रिन्सिपल सरांनी ओमचं नाव घेतलं, त्याला स्टेजवर बोलावलं आणि रामला वाटलं ओमनं काहीतरी केलं असेल आणि सरांनी त्याचा जाब विचारण्यासाठी त्याला वर बोलावलं असेल. ओम रामचा भाऊ आहे हे रामने तरी स्वतः कोणाला अजूनही सांगितलं नव्हतं. मग प्रिन्सिपल सर ओमला म्हणाले, आता तू बोल, तू काय केलंस आणि सगळ्यांना सांग की तू काल काय केलंस. आणि ओम म्हणाला, सर मला माफ करा, मी काल तुमच्या गाडीला गाढव बांधलं. आणि हे ऐकून सगळ्यांना खूप शॉक बसला. तर हे ओमनं केलं होतं? आणि रामला तर काहीच कळेना, त्याला तर हा किस्सा माहीतच नव्हता, कारण तो लवकर घरी गेला होता. आणि हे ऐकून सियासुद्धा चक्रावली आणि मनात म्हणाली, बापरे, काय आगाव आहे हा मुलगा, एकीकडे माझी मदत करतो आणि दुसरीकडे हे असले कांड करतो, असले वाईट धंदे करतो का हा? आणि ओम पुढे म्हणाला, पण सर मी हे ज्याच्या सांगण्यावरून केलं तो आहे राम. आणि आता हे ऐकून मात्र सेकंड इयर आणि थर्ड इयरच्या मुलांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह उभा राहिला.
की राम, तो राम जो कोणालाही कधीच दुखावत नाही, कोणावर रागवत नाही, गोड लागवी हसणारा तो राम असं करेल? सगळे प्राध्यापक शिपाई मंडळीसुद्धा आश्चर्यचकित झाली आणि कोणालाच यावर विश्वास बसत नव्हता. कोणाला कशाला, खुद्द प्रिन्सिपल सरांनासुद्धा यावर विश्वास बसत नव्हता. आणि प्रिन्सिपल सर म्हणाले, ठीक आहे राम, तू वर ये. आणि आता सियाला सुद्धा उत्सुकता निर्माण झाली की हा राम आहे तरी कोण जो इतकी घाणेरडी हरकत करायला सांगेल, तेही प्रिन्सिपल सरांसोबत. आता उंच, हँडसम, देखण्या व्यक्तिमत्वाचा, चेहऱ्यावर एक गोड शांतता आणि लागवी हास्य असणारा राम त्याचं नाव घेतलं आणि बुचकळ्यात पडला. पण प्रिन्सिपल सरांनी त्याला वर बोलावलं म्हणून तो लगेच स्टेजवर गेला आणि आता त्याची पाठ सियाकडे होती. आणि गेल्या गेल्यास तो म्हणाला, गुड मॉर्निंग सर. प्रिन्सिपल सरांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि म्हणाले, राम, हा काय सांगतोय ते खरं आहे का? याचं असं म्हणणं आहे की काल माझ्या गाडीला गाढव बांधलं गेलं आणि मी सी सी टी व्हीत पाहिलं तेव्हा मला हा दिसला आणि तो असं म्हणतोय की तू सिनियर आहेस आणि तो ज्युनियर आहे आणि तू त्याचा फायदा घेऊन त्याला रॅगिंगची धमकी देऊन हे सगळं करायला सांगितलं. आणि आता राम चक्रावला, काय करावं हे त्याला समजेना. ओमनं हा काय मूर्खपणा करून ठेवला होता हे त्याच्या समजण्यापलीकडे होतं. त्याच्या खोड्या आणि त्याचं विचित्र बिहेवियर खूपच वाढत चाललं होतं आणि आता तर त्यानं चक्क प्रिन्सिपल सरांना टार्गेट केलं होतं. कशासाठी तर फक्त थ्रिल निर्माण करण्यासाठी. त्यानं ओमकडे पाहिलं तर ओमच्या चेहऱ्यावर जरासुद्धा पस्तावा वगैरे काही दिसत नव्हतं. तो खूप मस्ती आणि म मगरुरीत उभा होता. प्रिन्सिपल सर म्हणाले, बोल राम, तुला जर हे कबूल असेल तर याची शिक्षा तुला मिळेल आणि जर हा मुलगा खोटं बोलत असेल तर त्याची शिक्षा याला मिळेल. आमचा तुझ्यावर विश्वास आहे, तू बोल. आणि आता ओम पुन्हा गाला छद्मीपणे हसला. त्याला माहीत होतं की आता राम काय करणार आहे. ओमला झालेली शिक्षा रामला अजिबात आवडणार नाही, कारण ओमला शिक्षा झाली की सुलभाला त्रास होणार आणि सुलभाला त्रास झाला की रामला त्रास होणार, हे साहजिकच होतं. आणि राम थोडा विचार करून खाली मान घालून म्हणाला, सॉरी सर, पण हे खरं आहे, मीच त्याला हे सगळं करायला सांगितलं. आणि आता सगळ्यांना आश्चर्य वाटलं आणि कोणाचाच यावर विश्वास बसत नव्हता. नाही, राम असं करू शकत नाही. आणि ओम म्हणाला, बघा सर, मी म्हणालो होतो ना, मला यानेच सांगितलं होतं आणि मला खूप धमक्यासुद्धा देतो हा.
मग प्रिन्सिपल सर रामला म्हणाले, राम, तू माझ्या केबिनमध्ये ये, तुझं काय करायचं मी तिथेच बघतो. तुझ्यासारखा मुलगा असं वागेल असं मला स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं. असं म्हणून प्रिन्सिपल सर केबिनमध्ये गेले आणि ओम रामकडे बघून वाईट हसत तिथून निघून गेला. सियाला आता रामची फक्त पाठ दिसत होती आणि तीही म्हणाली, बापरे, असेही सिनियर असतात का जे ज्युनियर मुलांना त्रास देतात? आणि काय तो मुलगा, नाव आहे राम आणि अशा खोड्या करताना त्याला लाज नाही का वाटत? आणि कोणीतरी तिच्या शेजारी असलेली रामच्या वर्गातली मुलगी स्वाती म्हणाली, तुला काय माहीत आहे ग त्याच्याबद्दल? तो खूप चांगला आहे, इथे नक्कीच काहीतरी गडबड आहे, नाहीतर राम असं करणं शक्यच नाही. राम सगळ्यांचा लाडका आहे, समजलं का? त्याच्यामुळेच कॉलेजची मान खूप वेळा उंचावली आहे. मग सिया म्हणाली, मग आता त्यानं नक्की असं का केलं? स्वाती म्हणाली, तेच तर कळत नाही ना, आता रामशी बोलावंच लागेल. सिया मात्र तिथून निघून गेली दुर्लक्ष करून. राम प्रिन्सिपल सरांच्या ऑफिसमध्ये गेला आणि अपराध्यासारखा उभा राहिला. सरांनी दोन मिनिटं त्याच्या चेहऱ्याकडे बघितलं आणि म्हणाले, राम, मला माहीत आहे तू हे सगळं केलेलं नाही. रामने सरांकडे आश्चर्याने बघितलं आणि पुन्हा म्हणाला, सर, हे सगळं मीच केलेलं आहे. तुम्ही जी शिक्षा द्यायची आहे ती मला द्या प्लीज. प्रिन्सिपल थोडे हसले आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवून म्हणाले, राम, पंचवीस वर्ष झाली सर्व्हिसला माझ्या आणि मला माणसं ओळखता येतात आणि तुझ्यासारख्या स्टुडंटला तर मी चांगलंच ओळखतो. तुझी काय मजबुरी आहे मला माहीत नाही, पण कालचा तो प्रकार तू केला नाहीस इतकं मात्र नक्की. तू त्या मुलाला का वाचवत होतास हे मला जाणून घ्यायचं नाही, पण राम, आपली चूक नसताना गुन्हा करणं कबूल करणं हा सुद्धा खूप मोठा गुन्हा आहे, लक्षात ठेव. रिकाम्या भांड्यावर झाकण आणि चुकीच्या माणसाची पाठ राखणं हे दोन्ही व्यर्थ असतं. रामला आता काय समजायचं ते समजलं आणि तो म्हणाला, thank you sir, तुम्ही मला समजून घेतल्याबद्दल आणि त्याच्या वतीने मी तुमची माफी मागतो. असं म्हणून तो बाहेर आला. पण रामला ओमचा आता खूप राग आला होता. बाकी त्यानं कितीही त्रास दिला तरी त्याला काही वाटत नव्हतं, पण गुरुजनांच्या बाबतीत इतका नीचपणा केलेला रामला आवडत नव्हता. आणि इकडे ओमचा मात्र सियाला मिठीत कशी आणायची याचं प्लॅनिंग चाललं होतं. मग कॉलेज सुटलं, सिया तिच्या रस्त्याने निघाली होती आणि अचानक तीन चार टपोरी मुलं तिच्यासमोर आली आणि त्यांनी सियाची स्कूटी अडवली.
तिला म्हणाले, वा काय चिकनी आहेस ग तू, चल आमच्यासोबत डेटवर येतेस का? सिया आता थोडी घाबरली आणि म्हणाली, हे पहा, कोण आहात तुम्ही, तुम्ही इथून जा बरं, मी तुम्हाला ओळखत नाही. ती मुलं म्हणाली, ओळखच तर करून घ्यायला आलोय, खूपच फटाकडे आहेस ग तू, खूपच हॉटसुद्धा दिसतेस. आता सियाच्या घशाला कोरड पडायला सुरुवात झाली होती. ती खूप घाबरली होती आणि ती मदतीसाठी इकडे तिकडे बघत होती, पण तिला कोणीच दिसलं नाही. दुपार होती आणि रस्ता निर्मनुष्य होता, त्यामुळे तिला मदत मिळणं शक्य नव्हतं. ती उसनं अवसान आणून म्हणाली, हे बघा, इथून जा तुम्ही, नाहीतर मी पोलिसांना बोलवेल. आणि ती मुलं पुन्हा विचित्र प्रकारे तिच्याकडे हसून म्हणाली, बोलाव पोलिसांना, येऊ दे पोलीस, पण कधी सगळं काम झाल्यावर. असं म्हणून त्यांनी तिच्या हाताला पकडलं आणि तिला अख्ख्या शरीरावरून एक घाणेरडी नजर फिरवली तिच्या. सिया आता खूप घाबरली आणि तिला दरदरून घाम फुटला आणि एका मुलाने तिचा हात पकडला तशी ती खूप ओरडायला लागली, हेल्प हेल्प, वाचवा वाचवा. आता ती मुलं तिला शेजारीच असलेल्या एका गोडाऊनकडे ओढायला लागली आणि सियाला आता वाटलं की आपलं काही खरं नाही, आपली इज्जत जाणार म्हणजे जाणार. आणि इतक्यात तिथे अचानक ओम आला आणि त्यानं त्या गुंडांची खूप धुलाई केली. अर्णवसुद्धा सोबत होताच आणि आता हा सगळं प्लॅन होता हे तर माहीतच होतं अर्णव आणि ओमला. थोड्याशा मार दिल्यानंतर ती गुंड मुलं पळून गेली आणि सिया खूप घाबरली, रडतच ओमच्या मिठीत शिरली आणि ओमनं अर्णव अर्णवकडे बघून थम्सअप केला आणि डोळा मारला आणि अर्णवने सुद्धा मानलं तुला असं म्हणून त्याला हात जोडले. मग सिया थोडी शांत झाली आणि त्याच्यापासून लांब झाली. ओम तिला म्हणाला, तू ठीक आहेस ना, चल मी तुला घरी सोडतो, तू माझ्या गाडीवर बस, अर्णव तू तिची स्कूटी घे. सिया म्हणाली, नाही नको, मी जाईन एकटी, पण खरंच thank you. Arnav म्हणाला, बरं ठीक आहे, पण मला तुझा फोन नंबर दे, म्हणजे तू घरी पोहोचलीस की नाही हे मी चेक करेन, मला तुझी खूप काळजी वाटते गं. मग सियानं सुद्धा आता त्याला नंबर दिला आणि पुन्हा एकदा त्याचे आभार मानले. आणि आज ओम आला नसता वेळेवर तर माझं काय झालं असतं असं तिला वाटलं. सिया खूप घाबरलेली होती आणि तिला ओमचा आधार वाटला. ती पुन्हा पुन्हा मागे वळून ओमकडेच पाहत होती आणि ओम तिला हात हलवून बाय बाय, टेक केअर, नीट जा असं काळजीतून म्हणत होता. आणि सिया जशी नजरेआड गेली तसा हात हलवून ओम नाटकी हसत म्हणाला, बाय बाय, टेक केअर. आणि अर्णव आणि दोघे खूप मोठ्या मोठ्याने हसायला लागले. आणि अर्णव म्हणाला, बाप रे ओमी, आज तर तू ट्रिपल धमाका केलास. सकाळी रामला तोंड घशी पाडलंस, आज तिला मिठीतही घेतलीस आणि तिचा फोन नंबरसुद्धा घेतलास. Hats off you bro, you are very genius. आणि आता नेक्स्ट प्लॅन काय आहे?
आणि ओम हसून म्हणाला, आता नेक्स्ट प्लॅन आहे तिच्या घरी जायचं. अर्णव म्हणाला, वॉट? आता त्या घरचा जावई म्हणून जाशील की काय? ओम म्हणाला, जावई माय फूट. तिचा विश्वास संपादन करायचा असेल तर तिच्या घरच्यांची पण ओळख करून घ्यावी घ्यायची म्हणून जाणार. आता सिया घरी आली, फ्रेश झाली. आजच्या प्रकाराने तिला थोडा ताणच आला होता आणि ओम खरंच चांगला मुलगा आहे अशी धारणा तिची व्हायला लागली होती. पण तिनं आता ठरवलं की स्कूटी घ्यायला नकोच, आपण बसने येऊया आणि बसनेच घरी जाऊया, म्हणजे पुन्हा असले प्रकार होणार नाहीत. मग तिने काल काढलेले स्केच शोधायला लागली आणि तिच्या लक्षात आलं की अरे बापरे, ते स्केच त्या पुस्तकातच गेलं. आता काय करू? ते स्केच पुन्हा मिळवण्यासाठी तिचा जीव तिळतिळ तुटत होता. आणि दुसऱ्या दिवशी सियाचं आणि बसचं टायमिंग चुकलं, जुळलंच नाही, म्हणून ती दुसऱ्या दिवशीसुद्धा स्कूटीवर गेली आणि लायब्ररीमध्ये जाऊन ती सरांना म्हणाली, सर मला ते पुस्तक मिळेल का? त्यात माझी एक वस्तू राहिली आहे. आणि सर म्हणाले, अगं ते पुस्तक तर एका मुलानं नेलं. तू पुस्तक दिलंस आणि त्याच दिवशी पंधरा मिनिटाच्या आत तो मुलगा घेऊन गेला. जितकं पुस्तक ते तुला हवं होतं ना वाचण्यासाठी, तितकंच त्यालाही हवं होतं. ती म्हणाली, सर मला त्याचं नाव सांगाल का? मी त्याच्याकडून माझी वस्तू घेते. आणि सर म्हणाले, त्याचं नाव आहे राम. सिया म्हणाली, तो थर्ड इयरचा राम? सर म्हणाले, हो तोच तो राम. आणि आता सिया त्याचं नाव ऐकून थोडी चिडली.